नमस्कार मित्रांनो, कलासृष्टीतून एक अत्यंत वाईट बातमी समोर आली आहे. कारण एका सुप्रसिद्ध अभिनेत्रीच्या पायाला गंभीर दुखापत झाली असून तिच्या पायावर शस्त्रक्रिया करण्यात आल्या आहेत. तर चला जाणून घेऊया काय आहे सविस्तर माहिती. तत्पूर्वी filmy biography या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मराठीसह हिंदी कलाविश्वात आपल्या अभिनयाचा ठसा उमटवणारी लोकप्रिय अभिनेत्री म्हणून सुखदा खांडेकरला आपण ओळखतो. अभिनयाबरोबर ती उत्तम नृत्यांगना आहे. सुखदाने काही दिवसापूर्वीच परदेशात पार पडलेल्या युरोपियन मराठी संमेलनात सुंदर परफॉर्मन्स सादर केला आहे. मात्र हा परफॉर्मन्स सादर करण्याआधी सुखदाने दिवसरात्र मेहनत घेतली होती. याचं कारण म्हणजेच दोन महिन्यापूर्वी सुखदाला गुडघ्याचा दुखापत झाली होती. नाचताना गुडघा ट्विस्ट झाल्याने तिच्या पायावर शस्त्रक्रिया करण्यात आल्या आहेत. या शस्त्रक्रियेनंतर डॉक्टरांनी तिला दोन महिने आराम करायला सांगितले आहे. तर तिचा नवरा अभिजित खांडेकर आहे, तो तिची खूपच काळजी घेत आहे. तसेच सुखदा आराम केल्यामुळे वजन वाढत आहे म्हणून ती सध्या डाएट प्लॅन करत आहे. तर मित्रांनो, सुखदा खांडेकर यांची प्रकृती लवकरात लवकर बरी व्हावी आणि तिने मालिका विश्वात पुनरागमन करावे हीच ईश्वरचरणी प्रार्थना करूया. अशा चालू घडामोडी पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.